नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
महापुराच्या काळात लोकप्रतिनिधी असलेले संजय काका पाटील गायब झाले होते, तर कोरोना काळात त्यांनी घरही सोडले नाही. संकटसमयी पळ काढणाऱ्या संजय काकांना घरी बसवा, असे आवाहन अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी केले. सांगली लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांच्या प्रचारार्थ मिरज शहरात मोटरसायकल रॅली, पदयात्रा काढण्यात आली. या रॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. सकाळी विशालदादा पाटील यांनी मॉर्निंग वॉक करणाऱ्या नागरिक, महिला, ज्येष्ठांशी संवाद साधला. त्यानंतर खेळाडू, फळ विक्रेते, भाजी विक्रेत्यांशी त्यांनी चर्चा करीत समस्या जाणून घेतल्या. या रॅलीत माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, संदीप आवटी, माजी विरोधी पक्षनेते संजय मेंढे, माजी नगरसेवक संदीप आवटी, मोहम्मद मणेर, अजित दोरकर, करण जामदार, अय्याज नायकवडी, आझम काझी, वसीम रोहिले, अशोक कांबळे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, महिला, नागरिक सहभागी झाले होते. वंटमुरे कॉर्नर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, छत्रपती शिवाजी क्रीडांगण, कर्मवीर भाऊराव पाटील चौक, संजय नगर, जैन वस्ती कमान, चर्च रोड, इसापुरे गल्ली, कुंभार गल्ली, स्टेशन रोड, मीरासाहेब दर्गा, वखार भाग, पंचशील चौक, गवळी गल्ली, सराफ कट्टा मार्गे गणेश तलाव येथे रॅलीची सांगता झाली. यावेळी ठिकठिकाणी महिला भगिनींनी विशालदादांचे औक्षण केले. ज्येष्ठ नागरिकांनी त्यांना आशीर्वाद दिला. विशाल पाटील म्हणाले की संजय काकांनी 10 वर्षात मिरजेच्या विकासासाठी काहीच योगदान दिले नाही. केवळ मोठमोठ्या घोषणा करण्यापलीकडे त्यांचे काम नाही. दुसऱ्यांच्या कामाचे नारळ फोडण्यातच त्यांनी धन्यता मानली. महापुराच्या काळात संजय काका पाटील जनतेच्या मदतीला धावले नाहीत. जनता अडचणीत असताना त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही. कोरोना काळात तर ते घराबाहेरही पडले नाहीत. संकटात जनतेची साथ सोडणारा खासदार सांगली जिल्ह्याला मिळाले, हे दुर्दैव म्हणावे लागेल. अशा निष्क्रिय खासदाराला घरी बसवा, असे आवाहनही त्यांनी केले.